WARDHA जिल्ह्यातील अल्लीपूर येथील इंदिरा गांधी विद्यालयात मेरा युवा भारत वर्धा व प्रभात किरण युवा मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने कबड्डी क्रीडा स्पर्धेचे भव्य आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाच्या प्राचार्य अर्चना मुंडे उपस्थित होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून ठाणेदार विजय घुले, माजी ग्रामपंचायत सदस्य सतीश काळे, जमादार रवी वर्मा, पर्यवेक्षक नरेश येडे, प्राध्यापक हेमंत पाटसडे व अनिल चांबरे सर यांनी कार्यक्रमाला गौरव उपस्थिती दिली. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजन करून पार पडली. यानंतर माजी सदस्य सतीश काळे यांनी मेरा युवा भारत या उपक्रमाची माहिती दिली आणि विद्यार्थ्यांना शैक्षणिक जीवनासोबत खेळाचे महत्त्व पटवून दिले. या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग दिसून आला. विविध संघांनी सहभाग घेतला होता आणि अंतिम विजेता संघाला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक हेमंत पारसडे यांनी केले. कार्यक्रम संपूर्ण उत्साहात आणि शिस्तबद्ध वातावरणात पार पडला. News Xpress साठी सतीश काळे यांची बातमी.